सुधाकर घारे आदिवासी बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतील, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे यांनी व्यक्त केला विश्वास. आदिवासी बांधवांची ताकद किती आहे हे आजच्या उपस्थितीवरून लक्षात येते. कर्जत खालापुरातील आदिवासी बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरवण्यासाठी सुधाकर घारे भविष्यकाळात प्रयत्न करतील, असा शब्द जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खालापूर येथील राष्ट्रवादीच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमात बोलताना दिला. हजारो कोटींची विकास कामे झाल्याची वल्गना केली जात आहे, मात्र आजही आदिवासी बांधव नागरी सुविधांपासून वंचित असल्याची खंत अमोल पाटील यांनी व्यक्त केली. आदिवासी बांधवांची ताकद किती आहे हे आजच्या उपस्थितीवरून लक्षात येते. कर्जत खालापुरातील आदिवासी बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरवण्यासाठी सुधाकर घारे भविष्यकाळात प्रयत्न करतील, असा शब्द जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे यांनी जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमात बोलताना दिला.
खालापूर तालुक्यामध्ये आदिवासींची ताकद काय आहे हे आज या संपूर्ण तालुक्याच्या ठिकाणी आदिवासी बांधवांनी दाखवून दिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जमलेले सर्व व्यासपीठ सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली आपल्या पाठीमागे ठामपणे उभे आहे, अशी मी तुम्हाला सुरुवातीलाच ग्वाही देतो. आपल्या कर्जतच्या स्टेशन ठाकूरवाडीचा रस्ता असेल किंवा खालापूरच्या शेवटच्या टोकाच्या ठाकूरवाडीतली काही कामं असतील, पाण्याचे प्रश्न असतील, आदिवासी भगिनींच्या डोक्यावरील हंडा असेल तो उतरवण्याचं काम सुधाकर भाऊ घारे हे नक्कीच यावेळी करतील असा ठामपणे विश्वास तुम्हाला देतो.
नंतर मुंबईपासून जवळचा हा आपला तालुका आणि विकासापासून वंचित असणारा हा आपला तालुका. अनेक लोक म्हणत असतात विकास झाला आणि खेडोपाड्यात आदिवासींच्या वाडीपर्यंत लाईट पोहोचली, रस्ते झाले, पाणी मिळालं, परंतु जो विकास झाला असता तो दिसायला पाहिजे होता, पण तो दिसत नाही. हीच खरी शोकांतिका आहे. आणि मला सांगणं हेच आहे, सुधाकर भाऊ जर इथं नसतील तरी भाऊंना एक सांगणं आहे की भाऊ, या सगळ्यांचं पालकत्व उद्याच्या काळात तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते नक्की तुम्ही यशस्वीपणे पार पडाल ही मला आशा आहे. आणि आजचा सुंदर असा दिवस, या दिनानिमित्त तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि आदिवासी समाज हा खऱ्या अर्थाने प्रामाणिक, गोरगरीब, निष्ठावान आणि एक निष्ठा असणारा हा सगळा समाज आहे. ज्याला शब्द देतो तो शब्द नक्की पाळतो असा हा समाज आहे, जो समाज काही करू शकतो. देशाच्या इतिहासामध्ये या समाजाची नेहमी नोंद घेतली जाते आणि ह्या समाजाचं योगदान प्रचंड असं योगदान आहे. आज हा समाज जो पीडित वंचित आहे, जो कुठेतरी येऊ पाहतोय, या समाजाला जर आधार द्यायचा असेल तर सुधाकर भाऊ यांच्यासारख्या नेतृत्व आपल्याला त्यांची साथ करावी लागेल, तेव्हाच आपल्याला उद्या काळात आपली इच्छा आकांक्षा पूर्णत्वाकडे जाऊ शकतात. मी.
आदिवासी बांधवांनी एकदा शब्द दिला की माघार घेत नसल्याचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी सांगत आदिवासी बांधवांच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खंबीरपणे उभा राहणार असल्याचा विश्वास यावेळी बोलताना दिला.
माझ्या गावातले आदिवासी 80% माझ्या बरोबर आहेत आणि ज्याच्या पाठी आदिवासी संघटना, आदिवासी बांधव, तोच त्या गावाचा नेता, तोच त्या पक्षाचा प्रमुख असतो. तुम्ही ज्याच्याबरोबर राहता, प्रामाणिकपणे राहता आणि त्या समाजाचं एवढं मोठं तुमचा वाटा असतो. शीत साहेब, तुमची लोकांना त्याचं ठरलं, ज्याला पाठिंबा दिला का परत मागे फिरणार नाही. तुमच्या संघटनेचे अध्यक्ष बिरसा मुंडा, या बिरसा मुंडांनी इंग्रजांच्या विरुद्ध एवढं मोठी लढाई उभी केली. ती लढाई करत असताना त्यांना खूप त्रास झाला, पण स्वातंत्र्यामध्ये त्यांचा खूप मोठा वाटा आहे. दुसरं म्हणजे बिरसा मुंडा यांनी अंधश्रद्धेला पूर्णपणे विरोध केला. ज्या काही आपल्या आदिवासी समाजामध्ये अंधश्रद्धा आहेत त्या सर्व अंधश्रद्धांना त्यांनी पूर्णपणे विरोध केला आहे. समाज बदलत आहे आणि शिक्षणामध्ये जास्तीत जास्त तुम्ही लोकांनी भाग घेतला पाहिजे यासाठी प्रयत्न केला.
जागतिक आदिवासी दिन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खालापूर तालुका कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी तालुक्यातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुधाकर घारे यांच्या पुढाकाराने आदिवासी बांधवांना छत्री आणि अल्पोहाराचे वाटप यावेळी करण्यात आले. पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे, बिरसा ब्रिगेड संघटनेचे जिल्हाध्यक्ष जयवंत शीत यांच्या हस्ते बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी विधानसभा अध्यक्ष HR Patil, कार्याध्यक्ष भूषण पाटील, विधानसभा अध्यक्ष सुरेखा खेडकर, महिला तालुका अध्यक्ष प्राची पाटील, ज्येष्ठ नेते बाबू बोटे, अमोल पाटील, खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, नगरसेवक राजेश पारठे, अमित देशमुख, बिरसा ब्रिगेड संघटनेचे रायगड जिल्हा कार्याध्यक्ष अनंत वाघमारे, हिरा पवार यांच्यासह आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.